ये कौन सी नस्ल है भैया? मुरा नस्ल है क्या?
मुर्रा नस्ल की.
तर मित्रांनो, ते आपल्याला सांगताय मुरा नसल, तर तुम्हाला दाखवून देतो मुरा नसल.
गाभन पाड़ी है.
ये गाभन है क्या भैया?
हाँ, गाभन.
अरे वाह. अ, अभी कितना दिन बाकी है भैया इसको?
इसको है छः सात दिन बाकी है.
छः से सात दिन लेगी. और तर तुम्हाला मागून दाखवतो मित्रांनो मी. अं, सहा ते सात दिवस बाकी आहेत. जसं ते आपल्याला व्यापारी सांगताय मित्रांनो, ती तुम्हाला आपण सर्व डिटेल देतोय. असं म्हणत नाही की मी तुम्हाला सांगतोय. बरं, कीमत क्या बोल रहे भाई इसकी?
क्यों, इसकी एक लाख रुपए.
एक लाख रुपए बोल रहे हैं. और जनने के बाद कितना दूध देगी, अंदाजा अपना?
देंगे सात लीटर.
एक टाइम का सात लीटर देगी.
एक टाइम का सात
एक लाख रुपए कीमत बोल रहे हैं आप. कोई बात नहीं भैया. और कितने ब्यात की भैया ये?
लीटर. ये तीसरे में.
अभी तीसरे में है. अरे वाह, बहुत बढ़िया. चलो, और कोई कौन सी भैंस दिखा रहे हैं?
इधर अपन जने लिए.
और इसके बाद सब जनी हुई क्या भैया?
हाँ, बाकी सब जने लिए.
कितने भैंस है टोटल आपने पास आज?
टोटल मेरे खड़ी है पच्चीस.
पच्चीस भैंस खडी आहे.
पच्चीस तीस खड़ी.
तर मित्रांनो, बघून घ्या, त्यांच्याकडं नेहमी पंचवीस ते तीस म्हशी असतात अवेलेबल. आता ही म्हैस बघा मित्रांनो तुम्ही.
ये मुर्रा है, इसमें दूध चालू है पाँच लीटर अभी.
अभी इसमें पाँच लीटर एक टाइम का है?
हाँ.
दोनों टाइम का दस लीटर.
दो दस लीटर.
अभी इसकी कीमत कितनी बोली भैया?
इसकी कीमत है नब्बे हजार रुपये.
नब्बे हजार. तर मित्रांनो, याची नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. कहाँ की खरीदी भैया अपनी?
ये राजस्थान का माल है.
ये अपना सब राजस्थान का माल है.
हाँ.
अरे वाह. और अ, कभी भी आ सकते हैं, भैंस मिल जाएंगे.
कभी भी आओ, कभी भी मिल.
अपना नाम क्या है भैया?
मेरा नाम मारू खान.
मारू खान.
हाँ.
तो अपना कॉन्टैक्ट नंबर बोलो.
Double seven two seven zero six one seven eight five.
हम्म हम्म. अभी जो यहाँ पे ये जनी हुई, इसका दूध चालू है.
चालू है.
अगर कोई किसान आया भैंस खरीदने के लिए तो यहाँ पे दूध चेक कर सकता है?
हम्म कर सकता, दो टाइम कर सकता.
दो टाइम चेक कर सकते, तीन टाइम, चार टाइम.
दो टाइम, तीन टाइम. हाँ.
अगर घर पे वो भैंस ले गया तो उसकी गारंटी रहेंगी क्या?
हाँ. उस गारंटी, अगर कुछ दूध में कम वगैरह कुछ फॉल्ट है, उसका मालिक अपन बैठे कभी भी.
उसका मालिक आप रहेंगे.
हाँ.
पर अगर दूध चेक करना है तो इधर ही आके आप चेक कर सकते.
हाँ, दो टाइम चेक कर सकते हो आप, दो टाइम, चार टाइम.
तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल तर इथं तुम्ही जागेवर दूध चेकअप वगैरे करू शकतात. घाई वगैरे करू नका आणि खात्रीशीर तुम्हाला म्हशी भेटणार आहे, पण इथं चेक करा व्यवस्थित.
हाँ, सबका वीडियो बना ले.
बरोबर बरोबर. और क्या कीमत है भाई इसकी?
इसकी बना नब्बे हजार रुपये.
नब्बे हज़ार. दोनों टाइम का दस लीटर दूध है.
हाँ, ये जाफर पाड़ी है.
तर मित्रांनो, इसकी जाफर की बोल दो ना भैया फिर. ये जाफर है क्या भैया?
हाँ, जाफर पाड़ी.
अरे वाह. ये कहाँ की खरीदी भैया आपने?
ताज जने. ये सब राजस्थान का माल है.
आपने सब राजस्थान से भैंसा लाई, पच्चीस तीस भैंसा लाई.
हाँ हाँ.
अरे वाह. अ, अभी जितने अपने पीस पच्चीस से तीस भैंसे है, किसी को आरा लगाया नहीं?
नहीं, सब दूध निकल.
सबका दूध निकाल लिया है. तर मित्रांनो, सर्वांचं दूध काढलेलं आहे त्यांनी. आता म्हशी बघा तुम्ही, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची. भैया, अपना रोक में और होता क्या, थोड़ा उधार उधार फिर रहते?
रो, रोक में सब.
सब कॅश होता.
सब केस.
तर बघा मित्रांनो, सर्व कॅश व्यवहार आहे. अं, आता ही जाफराबादीमध्ये आहे. अं, इसको कितना दूध है भैया?
इसको दूध चार किलो.
ये बच्चा उसका.
एक टाइम का चार किलो दूध है.
हाँ.
ये बच्चा है, ये भैंस है. ये कितनी ब्यात की भैया?
ये है तीसरे में.
तीसरे में. इसकी क्या प्राइस बोल रहे हैं?
सिर्फ पैंसठ हजार रुपये.
पैंसठ हजार बोलने की. तर मित्रांनो, पासष्ट हजार रुपयाची सांगायची. चार लिटर दूध आहे एका टायमाला आणि दोघा टायमाचं आठ लिटर दूध आहे.
हाँ हाँ.
तर भैया भैया अपने पास अ, सब राजस्थान की भैंस आहे?
सब राजस्थान की.
जी जी. तर मित्रांनो, सर्व राजस्थानच्या म्हशी त्यांच्याकडं. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. गॅरंटीच्या म्हशी आणि खात्रीशीर म्हशी भेटणार आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर जागेवर येत जा मित्रांनो आणि चेक वगैरे करा दूध वगैरे. कारण की असा विषय असा आहे मित्रांनो, त्यांच्या पण काही घरच्या म्हशी नाही.
हम्म सब व्यापार का माल अपना.
आता शेतकऱ्यांना कसं वाटतं माहिती आहे का, की त्यांच्या घरच्या म्हशी असं तसं, त्यांनी पण दुसऱ्याकडून आणलेल्या म्हशी. तर इथं दूध वगैरे चेक करत जा.
ये आगे दिखा सभी, ये बड़े वाले उधर से बाहर से दिखा सभी.
जी जी. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. अरे वा. आता तुम्हाला आपण या मुरा म्हशी सांगत आहे मित्रांनो, सर्व मुरा म्हशी, पण या अ, गुजरातचं मॉडेल आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, गुजराती म्हशी सर्व या. आपण रात्रंदिवस व्हिडिओ बनवतो मित्रांनो, आपल्याला माहिती आहे काय मुरा आहे आणि काय नाही आहे. पण अ, तुम्हाला आपण सांगतोय, अ, हे सर्व गुजरात मॉडेल आहे. अ, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर तुमच्या खात्रीवर म्हशी खरेदी करा. आपला काही रोल नाही इथं, आपण फक्त तुम्हाला बाजार दाखवून देतो. आता एवढे लांबून आलेलो आहे मित्रांनो आपण पेट्रोल खर्च करून. तर आपला विषय कसा आहे, म्हटलं चला का बैल बाजार काय दाखवायचा, गाय बाजार, म्हैस बाजार सर्व आपण तुम्हाला दाखवून देतो. तर म्हशी आपण दाखवलेली आहे. आता हे मारूबाईची दावण आहे. आता दुधाच्या पण म्हशी यांच्याकडे, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर संपर्क करू शकता तुम्ही. इथं सर्व रोखीने व्यवहार होणार आहे तुमचा. ये भी जनी क्या भैया?
सब जमीन.
उठा थोडा. एखादी बडी भैंस होगी ना इसके बाद में. तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. तुम्हाला आपण मारूबाईच्या दावणीच्या म्हशी दाखवतोय आणि यांच्याकडे मित्रांनो बाराही महिने म्हशी बघायला भेटणार आहे तुम्हाला. असं नाही की आज बाजार आहे ना आज तुम्हाला म्हशी दाखवतोय. कधी आहे मित्रांनो यांच्या दावणीला म्हशी असतात. अं, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, आपण तुम्हाला नंबर या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर जी मोठी म्हशी मित्रांनो त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीची, आपण तुम्हाला तुम्हाला दाखवतोय. कुठले आहे बाबा तुम्ही?
आम्ही आठचे.
हा.
आठ्ठी आठ्ठी.
कुठले?
इंदू आठ्ठी.
हां हां काय नाव बाबा तुमचं?
माधू साधू पद्म.
काही म्हशी घ्यायला आले का?
हा, पायाला काही गेम.
काय पसंत केले का नाही?
नाही अजून.
बघताय?
बघताय.
बरोबर. काय दुधाचा व्यवसाय का आपला?
नाही, खायासाठी.
नाही, दुधाचा व्यवसाय नाही का आपला?
नाही आहे.
फक्त घरासाठी घेत आहे.
बस.
बरोबर. काय नाव आपलं?
दिलीप महादेव.
एकाच गावाचे का आपण?
हा.
बरोबर. एकाच कुटुंबाचे आहे का?
वडील.
अं, वडील आहे का आपले? बरं, काय हरकत नाही.
तर ही म्हैस बघा मित्रांनो तुम्ही. आता कुठल्याच म्हशीला आरा वगैरे लावलेला नाही यांनी, सर्वांचं दूध काढलेलं आहे सकाळमध्ये. फक्त तुम्हाला आपण दाखवण्यासाठी सोडून दाखवलेली. आपलं आपण कसं आहे मित्रांनो, तुम्हाला सोडून पण दाखवतोय. कसं आहे, शेतकरी एक खात्रीशीर म्हैस भेटायला पाहिजे. मारू भाई, इसको कितना दूध है?
इसको दूध है दो टाइम का दस लीटर.
दो टाइम का दस लीटर है, बहुत अच्छा दूध है.
कल ही आई है.
कल आई है क्या?
हाँ.
हाँ हाँ और इसकी कीमत कितनी बोल रहे हैं मारू भाई?
इसकी कीमत एक लाख रुपए.
इसकी एक लाख रुपए बोल रहे हैं. बोली वगैरह लगी क्या बाजार में?
नहीं.
नहीं क्या? अपना अगर बोली लगे तो ठीक, नहीं दूध निकाल के बेचने का. <laughs> तर मित्रांनो, एक लाख कम ज़्यादा तो हो जाएगा ना?
हाँ, हो जाता.
बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होईल. ही फक्त सांगायची किंमत आहे. आता म्हैस बघा मित्रांनो, इथलं इथं कुठल्या म्हशीला आरा वगैरे लावलेला नाही. आता दुपारचा टाइम होतोय फक्त. आता कसं आहे मित्रांनो, भरपूर म्हशी, प पंचवीस ते तीस म्हशी त्यांच्या दावणीला आहे. प्रत्येक म्हशीची तुम्हाला आपण किंमत वगैरे व्हिडिओमध्ये काही सांगणार नाही, त्यासाठी सांगतोय. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर हिच्या यांच्या दावणीला या तुम्ही. अं, मारू भाई, एक बार और नंबर तुम्हाला बोल दो.
Double seven two seven zero six one seven eight five.
हम्म, हम्म. हमेशा भैंसा मिल जाएंगी?
हमेशा मिल जाएंगे, बारह ही महीने.
बारह ही महीने भैंस मिल जाएंगी, दूध वाली मिल जाएंगी, गाभन मिल जाएंगी, जाफर मिल जाएंगी, मेहसाणा, मोरा सब मिल जाएंगी.
हाँ. जैसी लगे मिल जाएंगे.
जी जी अं, अपना नाम मु- मारू भाई?
मारू भाई.
चलेगा. दोंडाईचा मार्केट, कभी भी आ सकते हैं. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करत जा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.